शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. आजही आपण सगळ्याच लेखन प्रकारात जवळजवळ मुक्तपणे संचार करणारे असे पत्रकार, कथा कादंबरीकार, नाटककार, ज्येष्ठ रंगकर्मी जयवंत दळवी यांच्या साहित्याचं वाचन करणार आहोत. Emotion and imagination and their place in literature हा त्यांनी एम एच्या प्रबंधासाठी निवडलेला विषय होता. मानवी मनाचा मागोवा घेत त्यांच्या अवस्थांचे, त्यांच्या स्वभावांचे मर्मबिंदूच त्यांनी आपल्या कथांमध्ये टिपले. त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत प्रख्यात दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी आणि सुप्रसिद्ध अभिनेता आशुतोष गोखले. नमस्कार, तुम्हा दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत आहे वाचू आनंदेच्या या भागामध्ये. मागच्या भागापासून आपण जयवंत दळवी यांच्या साहित्याचं वाचन करायला सुरुवात केलेली आहे आणि कित्येक कथा, कादंबऱ्या ह्या त्यांच्या अजूनही लोकप्रिय आहेत. आजच्या पिढीलाही त्या वाचायला आवडतात, कारण कथेमध्ये सुद्धा नाट्य गुंफलंय आणि नाट्यामध्ये सुद्धा एक छान कथेचा विचार त्यांनी दिलाय. म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या नवाकाळ दैनिकामध्ये त्यांनी सगळ्यात पहिली कथा लिहिली ती दातार मास्तर म्हणून, आणि तिथपासून त्यांचा तो कथालेखनाचा प्रवास सुरू झाला. अर्थात त्याआधी म्हणजे पत्रकार म्हणून त्यांनी बरंचसं लेखन केलं, जे खूप गाजलं.
खूप काम.
आणि आज आपण एक कथा किंवा आज आपण एक त्यांची खूप गाजलेली कलाकृती म्हणूया, रचना म्हणूया, ती वाचायला घेतोय. आशुतोष, तुझ्याकडे ती आहे, वाचशील?
तसदीबद्दल क्षमा असावी.
हम्म.
हम्म.
छे छे, आमचं एक तत्व, आपल्यापासून दुसऱ्यास त्रास होता कामा नये, असं पूज्य रामजीभाई म्हणाले. छे छे, यात त्रास कसला असं मी म्हणालो. वा, त्रास नाही कसा? मी येणार रात्री बारा साडेबारा वाजता, कदाचित एक दीड सुद्धा वाजेल. वाजेनात, तुम्ही दार वाजवताच आम्ही दार उघडू, असं आमची ही म्हणाली. हिनं असं म्हणणं हे स्वाभाविकच होतं, कारण पूज्य रामजीभाई हिचे मामा.
शिवाय तिला आणि मलाही माहीत होतं की शेवटी रात्री अपरात्री दरवाजा वाजला की पटकन उठणार मी. हिच्या कानात उकळतं तेल घातलं तरी तिला जाग येणार नाही. <laughs> नको, सामाजिक कार्यकर्त्यांनी या बाबतीत चोख असलं पाहिजे असं म्हणून त्यांनी अंगावरचं खादीचं वस्त्र सारखं केलं. पण आम्हाला त्रास होणार नाही नाही का हो, असं हिने मला विचारलं. मी म्हणालो हो हो, मी तरी दुसरं काय म्हणणार. पण रामजीभाईंनी ऐकलं नाही. ते म्हणाले, सुदैवाने तुमच्या दाराला लॅचकी आहे, दोन किल्ले आहेत, उत्तम, मी एक किल्ली नेतो. रात्री मी हळूच दार उघडीन, गुपचूप आत येईन, झोपेन, तुमची झोपमोड होणार नाही. आणि तुमची झोपमोड झाली नाही की त्यात मला समाधान. तुम्ही जागे राहिलात तर मला दुःखच होईल. त्यावर मीही फारसा आग्रह केला नाही, कारण या बाबतीत माझं मत जरा वेगळंच होतं. मला वाटत होतं की त्यांनी रात्री अपरात्री इथे येऊच नये. जिथे सामाजिक उद्धारासाठी परिषद भरली आहे तिथेच त्यांनी झोपावं, आणि एवढंही करून अपरात्री यायचंच असेल तर त्यांनी किल्ली घेऊन जावी. फक्त मला भीती एकच होती, हे किल्ली हरवतील आणि तिसराच कोणीतरी दार उघडेल. <laughs> शेवटी पूज्य रामजीभाईंनी दरवाजाची चावी घेतली, आपल्या खादीच्या पिशवीत ती टाकली आणि समाजोन्नती परिषदेसाठी निघून गेली. ते जाताच तिनं दार लोटलं आणि हॉलमधला दिवा घालवून ती आत आली. मी म्हटलं, हॉलमधला दिवा तसाच असू दे. का? तुझे मामा रात्री येतील तेव्हा त्यांना स्विच सापडला नाही असं व्हायला नको, नाहीतर त्यांना स्विच कुठे हे सांगण्यासाठी मला उठावं लागेल. बरोबर, असं म्हणत तिने हॉलमधला दिवा लावला. रात्री दरवाजा वाजवून आमची झोपमोड करायला नको म्हणून त्यांनी किल्ली नेली. हॉलमधला दिवा लावा असं सांगण्यासाठी आमची झोपमोड करण्याची त्यांच्यावर पाळी आली तर त्यांना दुःख होईल असं म्हणत मी पलंगावर आडवा झालो. तिने हॉलमध्ये पूज्य रामजीभाईंचा बिछाना घातला आणि ती झोपायला आली. ही म्हणाली, हे गांधीवादी लोक दुसऱ्याला आपल्यापासून त्रास होऊ नये म्हणून किती जपतात नाही. मी म्हटलं, दरवाजाची किल्ली हरवून आले नाहीत म्हणजे मिळवली. ती म्हणाली, काही हरवत नाही, ते काही तुमच्यासारखे वेंधळे नाहीत. मी मनातल्या मनात विचार करीत होतो, ही माणसं दुसऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून जपतात हे खरं, पण त्या जपण्यामुळे तिसरंच काहीतरी होतं. काल रात्री त्यांनी पाण्याचा माठ फोडला. दिवा लावला तर आम्हाला त्रास होईल म्हणून ते काळोखातून स्वयंपाकघरात गेले आणि पुढे काय झालं हे त्यांनाही कळलं नाही, मलाही कळलं नाही.
माठ.
काळोखच होता, कळणार तरी काय. धाडकन काहीतरी पडल्याचा आवाज झाला. मी जागा झालो पण उठलो नाही, दिवा लावला नाही, कारण त्यांच्यामुळे माझी झोपमोड झाली असं त्यांना वाटेल आणि त्यांना दुःख होईल म्हणून. ते पाणी प्यायले की प्यायलेच नाहीत कोण जाणे. पाणी पिण्याआधी माठ फुटला की पाणी प्यायल्यावर माठ फुटला तेही कळलं नाही. ते तसेच बाहेर आले आणि आमच्या खोलीत डोकावून म्हणाले, झोपमोड नाही ना झाली? काळोखातून मी म्हटलं, छे छे, उगाच त्यांना दुःख व्हायला नको.
<laughs>
रामजीभाई काही म्हणाले नाही.
छे छे असं मी झोपेतच म्हटलं असावं असा बहुधा त्यांचा समज झाला असावा. आमच्या हिला म्हणजेच पूज्य रामजीभाईंच्या पूज्य भाचीला कशाचाच काही पत्ता नव्हता. माणसाला अशी गाढ झोप लागावी असं वाटतं खरं, परंतु ही अशी गाढ झोपली की मला कमालीचा संताप येतो. मी जागा आणि ही झोपते. हिचा मामा माठ फोडतो म्हणून मी जागा आणि ही झोपते. आणि पुन्हा हे गांधीवादी लोक दुसऱ्यांना आपल्यापासून त्रास होऊ नये म्हणून किती जपतात नाही असं मला विचारायला ही पूज्य भाची मोकळी. मला संताप येतो तो या गोष्टीचा. बरं, संतापूनही फारसं चालत नाही, कारण मी संतापलो म्हणून काही तिची झोपमोड होत नाही. ती शांत झोपते, फक्त आपल्यालाच चटकन झोप येत नाही. काल रात्री पूज्य रामजीभाईंनी माठ फोडल्यानंतर मी जो जागा झालो तो सकाळपर्यंत झोपलोच नाही, कारण त्यानंतर खूप वेळ रामजीभाई आपले भिजलेले धोतर पिळत होते, दुसरं धोतर नेसत होते. त्यांनी आपलं धोतर झाडलं तेव्हा टेबलवरची दौत खाली पडली आणि फुटली. मग बराच वेळ ते जमीन पुसत होते. शेवटी दिवा घालून ते झोपले. मग हळूच दिवा लावून मी उठलो. स्वयंपाकघरात पाण्याची पातळी किती आहे ते पाहिलं आणि पुन्हा येऊन बिछाण्यावर पडलो. मग मी बराच वेळ विचार करत जागा होतो. उद्या नवीन माठ आणायला पाहिजे. नवीन माठातल्या पाण्याला चार दिवस मातीचा वास येणार, तोपर्यंत तांब्यातलंच पाणी प्यायला पाहिजे वगैरे. मग याच फुटक्या माठाचा नळ नवीन माठाला बसवून चार आठ आणे वाचवता येतील का?
अरे देवा.
उद्या रामजीभाईंच्या उशीपाशी न विसरता पाण्याचा तांब्या भरून ठेवायला पाहिजे वगैरे. मी जागा आणि पूज्य भाची मात्र ढाराढूर झोपलेली. पूज्य रामजीभाई सुद्धा शांत झोपलेले. सकाळी मी उठलो, मग ही उठली. ही स्वयंपाकघरातलं पाणी निपटून काढत असताना पाण्याचा माठ सहज धक्का लागून खाली पडेल असा कसा ठेवू नये हे रामजीभाई तिला पटवत होते. आणि पाण्याचा माठ फुटला म्हणून त्यांना वाईट वाटू नये म्हणून माठच तसला होता. तो इतका जुना होता की तो एक दोन दिवसात आपोआपच फुटला असता. इतकंच नव्हे तर तो आपोआप फुटायला आणि तुम्ही आत जायला एक गाठ पडली असं ती भासवत होती. उलट तुमचं धोतर भिजलं असं म्हणून तिने दुःख व्यक्त केलं. छे छे, धोतराचं सोड ग तू. पाण्याच्या माठासारखी एक उपयुक्त वस्तू केवळ हलगर्जीपणामुळे फुकट गेली याचं मला दुःख होतंय असं म्हणत ते दुःख व्यक्त करत होते. तेवढ्यात मी तिथे गेलो. आता आपण कसलं दुःख व्यक्त करावं असा विचार मी करत असताना पूज्य रामजीभाई म्हणाले, रात्री तुमची झोपमोड नाही ना झाली?
<laughs>
कशामुळे? मी एकदम झोपी गेल्यासारखा चेहरा केला.
हं, हं.
तुमची झोपमोड होऊ नये म्हणून मी दिवा न लावता पाय न वाजवता स्वयंपाकघरात गेलो. आणि मी जवळजवळ झोपेतच विचारलं, आणि माझा धक्का लागून पाण्याचा माठ खाली पडला.
पण फुटला नाही ना. आता तर मी स्वप्नात बोलल्यासारखा बोललो. अहो तो मातीचा माठ फुटणार नाही कसा, फुटलाच. हो, पण मला कळलंच नाही, मी गाढ झोपलो होतो. आश्चर्यच आहे, ही म्हणाली. स्वतःचं घोरणं ऐकून सुद्धा तुम्ही जागे होणारे, एवढा माठ फुटला तरी तुम्हाला जाग नाही आली म्हणजे आश्चर्यच. मी म्हंटल, नाही बुवा, मला जाग आलीच नाही. माठ आपल्या हातून फुटला याचं दुःख आहेच, पण तुमची झोपमोड झाली असती तर मला अधिक दुःख झालं असतं. श्रम करणाऱ्या माणसांनी शांत चित्ताने झोपलं पाहिजे, ते एक सुख आहे. त्या सुखात आपण व्यत्यय आणू नये. कसं, असं त्यांनी विचारलं. बरोबर आहे. मी म्हंटल, माझी झोपमोड झालीच नाही. मी तुम्हाला हळूच विचारलं होतं. ते म्हणाले, काय झोपमोड नाही ना झाली? छे छे, तेच तुम्ही छे छे म्हणालात, झोपेतच म्हणालो असणार मी. हम्म, मलाही तसंच वाटतं. एवढा सुखसंवाद झाल्यानंतर मी माठ आणायला गेलो. खरं सांगतो, मी पाण्याचा माठ आणायला गेलो आणि मी अधिक दुःखी झालो. माठ रात्री फुटला त्यामुळे झोपमोड झाली, त्यामुळे दुःख झालं हे खरं, पण बाजारातून मातीचा माठ आणणं हे याही पेक्षा अधिक दुःखदायक. पाण्याचा माठ, पत्र्याची बादली आणि वेळाचे सूप या गोष्टी बाजारातून आणताना मला नेहमीच दुःख होतं. दोन चार रुपयांची वस्तू जडही नसते, पण त्याच्या आकारामुळे ती हमाल केल्याशिवाय आणता येत नाही. मग किधर जाने का, कितवा माला वगैरे प्रश्न विचारून तो हमाली सांगणार. मग आपण घासाघीस करणार, तीही हिंदी भाषेत. मग हिंदीत बोलण्याची कटकट नको म्हणून आपण हमाल म्हणतो ती हमाली मान्य करणार. तरीही शेवटी दे देना और दो आना करीत तो लाचारी करणार. अरे बाप रे, काल रात्री माठ कसा फुटला आणि आज सकाळी आपण नवीन माठ कसा आणायला गेलो याचा विचार करता करता आज रात्री चक्क अकरा वाजले. मी गच्च टोळे मिटून घेतले. तरीही पूज्य रामजीबाई आज काय फोडणार, की पुन्हा नवीन आणलेला माठच फोडणार, की स्वयंपाकघरातला दिवा लावून देण्यासाठी आपण जागे राहावे, की दिवा लावून ठेवावा आणि नंतर झोपावे, असा विचार करता करता मी झोपलो. खराखुरा झोपलो.
<chuckles> वा वा, मजा.
वा. <laughs>
वाचू आनंदे.
दूरदर्शनवर चित्रकथी नावाचा एक कार्यक्रम होता, त्यामध्ये ही कलाकृती म्हणजे सादर झालेली होती, त्याचा परफॉर्मन्स झालेला होता आणि तोही बघण्यासारखा आहे.
हं, हो हो. हं, म्हणजे त्याचा परफॉर्मन्स झाला होता. हं, हं, हं.
तर खरोखर ते जे संवाद आहेत त्या
<laughs>
हो, नाही, त्याच्यामध्ये व्यक्तिचित्र आहे.
संवादामधनं ती पात्र किती जिवंत होत आहेत. हो
म्हणजे आपल्यासमोर ते रामजी उभे राहतात,
हम्म, खरंय.
हो हो हो
अ, स्वतः दळवी आणि त्यांची बायको उभी राहते आणि ते सगळी सिच्युएशनल म्हणजे फार सुंदर आहे, त्याचं वर्णन फार छान आहे.
हो ते
आणि त्याच्यातला जो सटल विनोद आहे सारखा, तो
हो
<laughs>
सारखं ते वर काढतात, त्याच्यामुळे.
चिमटे काढत काढत काढत.
हां.
आणि याची एक शैली वेगळी आहे, म्हणजे ती तर त्यांना आत्मसात होतीच की कथा म्हणा किंवा एखादे संवाद, संवादात्मक गोष्टी, तर त्या त्याची एक शैली वेगळी.
हो हो संवादात्मक.
मात्र पत्रकारिता करताना त्याची एक वेगळी पकड आपल्याला बसवावी लागते की वाचकांना वृत्तपत्र वाचताना म्हणा <clears throat> किंवा कुठच्याही गोष्टी पत्रकारितेमध्ये कशा पद्धतीने बातम्या दिल्या जातात, तर ती एक वेगळी शैली धारण करणं किंवा तो एक बाज मुळातच असल्यामुळे त्यांनी लिहिलेले पत्रकारितेच्या दृष्टीतनं असलेले लेख सुद्धा फार गाजलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो, ते पण खूप चांगले आहेत.
म्हणजे आता पुढचा जो लेख आहे त्यामध्ये आपल्याला कथा कादंबरीकार जयवंत दळवी दिसत नाहीत, पत्रकार जयवंत दळवी जास्त दिसतात.
हो हो. हम्म, दिसतात.
ते कसे ते जरा आपण पाहूया.
हो मी हो मी वाचूयात. आपुले मरण पाहिले म्या डोळा.
हम्म.
गेल्या वर्षीची गोष्ट, ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी. मी दुपारी जेवलो, काहीतरी किरकोळ वाचता वाचता झोपलो. माझा तो नित्याचा क्रम आहे. दुपारी एक वाजता झोपतो, तीन सव्वा तीनला उठतो. त्या दरम्यान माझ्या मित्रमंडळींपैकी कोणी मला फोन करीत नाही. दुसऱ्या कोणाचा फोन आला तर माझी बायको निरोप घेते, पण मला उठवत नाही. मला रक्तदाबाचा विकार आहे. हा विकार असलेल्यांनी झोपेतून पटकन उठू नये असं म्हणतात. मला हे पथ्य सोयीचं असल्यामुळे मी ते कटाक्षाने पाळतो. आणि त्या दिवशी दुपारी अडीच वाजता फोन आला. फोन होता माझे प्रकाशक मॅजेस्टिकचे अशोक कोठावळे यांचा. ते तीन साडेतीनच्या आधी खरं तर कधीच फोन करत नाहीत. फोन माझ्या बायकोनी घेतला. दळवी आहेत, झोपलेत, काम होतं? अशोक कोठावळे एकदम गडबडले. झोपलेत? त्यांची अपेक्षा होती मेलेत असं उत्तर येईल. आणखी कोणाचा फोन आला होता का? कोठावळे यांनी विचारलं. बहुधा एकदम काय विचारावं हे न समजून त्यांनी तसं विचारलं असावं. नाही. मग मी तीन साडेतीनला उठ झोपून उठलो. बायको म्हणाली, अशोक कोठावळेचा फोन आला होता, मला जरा आश्चर्य वाटलं. कशाला? त्यांनी काही सांगितलं नाही, पण ते ना गडबडलेले वाटले. मला वाटलं त्यांचं तातडीचं काम असावं म्हणून मी त्यांना फोन केला. हॅलो, मी जयवंत दळवी आहे, तुम्ही फोन केला होता? हो हो. का? का नाही सहज. तुम्ही अरुण खोपकरांना ओळखता? हो, त्यांचा फोन आला होता. का? सहज. कोठावळे यांनी गोंधळून फोन खाली ठेवला. तोपर्यंत मला कसलीच कल्पना आली नाही. फोनकडून मी उठणार तोच पुन्हा फोन वाजला. हॅलो, आपण कोण? मी जयवंत दळवी असं म्हणताच फोन खाली ठेवला गेला. पुन्हा फोन वाजला. हॅलो, आपण कोण? दुसरा आवाज. मी जयवंत दळवी असं म्हटलं की पुन्हा फोन तुटला. असं चार वेळा झालं. चौघांचेही आवाज वेगवेगळे. हे काय चाललंय ते काही मला कळेच ना. बायको म्हणाली, आता फोन आल्याबरोबर त्यांचं नाव विचारा. तेवढ्यात फोन वाजला. हॅलो, कोण बोलतंय? आपण कोण? मी नीला उपाध्ये, महाराष्ट्र टाइम्समधून बोलते. दळवी आहेत का? मीच दळवी. दळवी? त्या आश्चर्याने ओरडल्या आणि म्हणाल्या, बरे आहात ना? हो. हे काय चाललंय? तेवढ्यात बरं घ्या, कमलाकर नाडकर्णीशी बोला, त्या म्हणाल्या आणि त्यांनी त्यांना फोन दिला.
हॅलो, काय हो नाडकर्णी, दळवी ना? अहो हो, काय छबिलदासमध्ये हिंदी नाटक आहे ते बघा, हां ते बघा नक्की. अच्छा, असं म्हणून त्यांनी पटकन फोन खाली ठेवला. हे काय चाललंय मला काहीच कळेना. मी तसाच बसून राहिलो. तेवढ्यात पुन्हा फोन वाजला. हा फोन येईपर्यंत मी मेलो होतो याची मला कल्पनाच नव्हती. हा फोन होता माझे प्रकाशक मॅजेस्टिकचे तुकाराम शेठ कोठावळे. हॅलो, मी तुकाराम कोठावळे. ते फोनवर हसत होते. काय झालं? मी कसलाच विनोद न करताच ते हसत होते म्हणून मला जरा आश्चर्य वाटलं. अहो बाहेर गडबड चालली आहे. कसली? तुम्ही गेल्याची. गेल्याची? हां, तुम्ही मयत झाल्याची बाहेर जोरात अफवा उठली आहे. ते हसू लागले. अहो तुकाराम शेठ, तुमचा लेखक मेला आणि तुम्ही हसताय? नाही हो, आत्ताच मला अशोकचा फोन आला, त्यानं तुम्ही हयात आहात म्हणून सांगितलं म्हणून हसतोय. पण एक वाजल्यापासून सारखे आम्हाला फोन येत आहेत. म्हटलं अजून काय बुवा आम्हाला ठाऊक नाही. तर म्हणतात तुम्ही त्यांचे प्रकाशक आणि तुम्हाला माहीत नाही, असं कसं? ते हसतच होते. माझं मरण हा हसण्याचा विषय झाला होता. ते बरोबर आहे, तुम्ही माझे प्रकाशक, मी मेलो तर तुम्हालाच आधी कळणार, कारण लाकडांचा खर्च तुम्हीच करणार, असं मी हसत हसत म्हणालो. तुकाराम शेटे मोठ्याने हसले. बहुधा आता लाकडांचा खर्च नाही म्हणून हसले असावेत. फोन ठेवताना त्यांनी मला सल्ला दिला, आता थोडा वेळ फोनपाशीच बसून राहा. पुन्हा फोन, सुभाष भेंडे यांचा. हॅलो. भेंडेंनी माझा आवाज ओळखला आणि ते एकदम ओरडले, दळवी हे काय चाललंय? म्हणजे जणू त्यांच्या प्रश्नात होतं तुम्ही मरत नाही म्हणजे काय? काय झालं? मी म्हणालो, अहो तुम्ही मेलात अशी सगळीकडे बातमी आहे. मग मरतो. ते एकदम हसले, मरतो म्हणून? आणि म्हणाले तसं नव्हे हो, पण सारखे फोन येत आहेत. मग त्यांनी साहित्य सहवासमध्ये क्षणभर काय घडलं ते सांगितलं. मंगेश विठ्ठल राजाध्यक्षांनी वाल कुलकर्णींना फोन केला, वालंनी राभी जोशींना, राभींनी भेंडेंना. हा खरोखरच मेला आहे का? अंतदर्शन वगैरे. त्याशिवाय आणखी काही जणांचे एकमेकांना फोन, अंत्ययात्रा किती वाजता निघणार, कारण त्याआधी जेवून घेतलं पाहिजे. साहित्य सहवासाच्या दृष्टीतून मी लेखक म्हणून यापूर्वी अनेकदा मेलो होतो, पण माणूस म्हणून आत्ता प्रथमच मरत होतो. मी अजून फोनकडेच बसलेला. माझ्यासमोर मीच झोपलो होतो, डोळे मिटून, नाकात कापसाचे बोळे, छातीवर हाताची घडी, हातात पेन राहू नये म्हणून बोटात बोटं गुंतवलेली. हे कोणाचं डोकं कोण जाणे. कपाळाच्या पलीकडे बाळ सामंत, सुभाष भेंडे, मधु मंगेश कर्णिक वगैरे हे गायक वादक कोंडाळे करून बसले आहेत भजनी मंडळासारखे. आमच्या पार्ट्या होत तेव्हा बाळ सामंतांचं गायन होई, सुभाष भेंडे साथ देत आणि मधु मंगेश कर्णिक माझ्याच टक्कलावर मृदुंग वाजवीत. आज माझं टक्कल उपलब्ध नसणार म्हणूनच त्यांनी खरा मृदुंग आणलेला असावा. भजनी कलाकार भजन म्हणतायत, आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा वगैरे वगैरे. बसल्या बसल्या एक क्षणभर माझ्या मनात असा विचार आला, फोनवर थोडासा आवाज बदलून होय, दुपारीच गेले दळवी, हार्ट अटॅकने असं सांगावं म्हणजे पुढे काय गंमत होते ती पाहावी. पण तशी गंमत अंगाशी आली असती. शिवाय त्या संधीला आता उशीर झाला होता. महाराष्ट्र टाइम्सचा फोन आला तेव्हा ती संधी घ्यायला हवी होती. अग्रलेख लिहायची गोविंद तळवलकरांना शिक्षा झाली असती <laughs> आणि वाचायची शिक्षा वाचकांना. पोकळी भरून येणार नाही वगैरे. शिवाय माझं शरीर थोडं मोठं, त्यामुळे पोकळीही मोठी. फोनचे सत्र चालूच होते. साहित्यिकांमध्ये मेला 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 म्हणून जशी अफवा फोफावत गेली तसेच छे हा लेखाचा कसला एवढ्यात मरतो अशा उद्गारांनी बहुधा अफवा विरतही गेली.
हं.
पण मध्यरात्रीपर्यंत पुण्याहून फोन येत होते. ही अफवा उठली कशी याचा मात्र कधीच उलगडा झाला नाही. पण बऱ्याचशा लेखकांना आणि पत्रकारांना शिरसाट या टोपण नावाच्या माणसाने प्रथम फोन केला होता. अशा वेळी कोण आपले खरे नाव सांगणार नाही हे तर उघडच आहे. शिरसाट हे अर्थातच खोटं नाव होतं. अफवेची एक गंमत अशी असते की ती कुणालाही फारशी पसरावी लागत नाही.
हं.
सुक्या गवतावर काडी पेटवून टाकावी तसं होत जातं.
हं.
लेखकांच्या गोटात अफवा बरीचशी विजत गेली, पण नाट्यक्षेत्रात ती विजत जायला मध्यरात्र उलटली. फोन येतच होते. नाट्यतंत्रानुसार स्टेजवर घटना घडतच होत्या.
<chuckles>
एकदम अफलातून आहे.
वाचू आनंदे.
अफलातून आहे.
हम्म.
<chuckles> असे बारीक बारीक चिमटे काढत आणि स्वतःवर विनोद करत लिहिण्याचं तंत्र.
हम्म. हां, ते ते सगळं मी म्हणे ब्लॅक कॉमेडी ज्याला म्हणतो ना आपण, ती तशी आहे.
खरंय.
आणि असा प खरं तर ना प्रत्येकाच्या मनात कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर येतो विचार की आपण गे गेल्यानंतर काय होईल असं
हं.
हम्म,
मला वाटतं.
हो.
हम्म, हम्म.
कदाचित तुमच्या दोघांपेक्षा वयाने मोठा असेल म्हणून असं, पण त्याची एक आणि ती सिच्युएशन म्हणून
<laughs>
हो, हो.
त्याच्यावर एक नाटकही होतं मोठं आलं होतं, पारगावकरांचं होतं ते.
हं.
पण ते आप आपण गेल्यानंतर काय होईल अशी एक मनात विचार असतो.
हो.
आणि त्यांनी ते कसं केलं आहे, तू म्हणालीस तसं, की त्या मृत्यूची अफवा आणि त्या अफवा खरी वाटणं न खरी वाटणं याच्यातली विसंगती
हो. हं.
हम्म.
बरोबर.
ही त्यांनी गंमत फार कॉईन केली.
बरोबर.
आणि म्हणून त्यांनी साहित्य सभासवर वगैरे पण टोमणे मारून घेतले. <laughs>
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 ते जवळ हां हां मेलो होतो वगैरे वगैरे, किंवा ते म्हणाले की कधी किती वाजता अंत्ययात्रा आहे म्हणजे
लेखक म्हणून मी आधीच मेलो होतो. <laughs>
हो.
जेवून घ्यायचं वगैरे वगैरे.
<chuckles> म्हणूनच मी म्हणाले ना, की पत्रकार जयवंत दळवी तिथे किती म्हणजे बहुतांशी भागामध्ये ते दिसतात आणि
हो हो. नाही, त्यांचं खूप ते म्हणतात ना की ते ऑब्झर्वर म्हणून खूप शांतपणे वावरत होते.
हो, हो, हो.
आणि मी जसं म्हणालो तसं की माझी काय अभिव्यक्ती असेल ती लिखाणातच मी व्यक्त करीन.
हो, हो.
आणि टोपण नावाने त्यांनी जे ठणठणपाळ आणि अलाने फलाने लिहिलं ते तर त्यांनी म्हणजे एक दळवी दिसत होते ना, पण दळवींच्या आतला पण एक ॲग्रेसिव्ह किंवा राग आलेला किंवा उपहासाने काही बोलणारा जो माणूस होता त्याच्यासाठी त्यांनी ते आमच्याकडे जसं नट भूमिकेत शिरतो तसं ते पात्र निवडलं होतं ठणठणपाळ.
हो, ठणठण बाळ. बरोबर. म्हणजे ठणठणपाळ हे पात्र जेव्हा त्यांनी निवडलं आणि त्यांनी त्या टोपण नावाने त्यांनी लिहायला सुरुवात केली तेव्हा खरं तर त्यांचं खरं नाव उघड करू नये अशी त्यांची इच्छाच होती, किंवा टोपण नावानेच लिहित जाईन आणि कोणालाच कधीच कळू नये की जयवंत दळवी म्हणजेच ठणठणपाळ.
हो, खूप. हम्म. हम्म.
तर हा त्यांचा आग्रह असायचा नेहमी. मात्र एका कार्यक्रमात असं झालं की ठणठणपाळांना मंचावर आणायचं होतं.
अशी जाहिरात केली होती की या कार्यक्रमात ठणठणपाळ येतील, त्यामुळे ते खूप चिडलेही होते, पण आले शेवटी.
हो हो. तर असेही बरेचसे अनुभव त्यांच्या गाठीशी होते आणि ते सगळेच अनुभव त्यांनी कुठे ना कुठेतरी कथन करून ठेवलेले आहेत. असे कित्येक अनुभव आपल्याला वाचन स्वरूपात अनुभवायचे आहेत आणि त्यासाठी पुढचा भाग पाहायचा आहे. या भागात मात्र आपण इथेच थांबतोय. तुम्ही दोघेही पुन्हा सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
Thank you.
Thank you.